불볼날1 2 3 스타트. 사운드 온 에액. 사운드 온 에액. Sound of B, pup, Sound of C, Sound of C, Sound of D, Sound of D, tata. Sound of Sound of E, A. Sound of E, A. Sound of F, Sound of F, pup, Sound of G, pup, pup, pup. Sound of G, pup, pup, Sound of G, Sound of X, Sound of X, Sound of I, E. Sound of I.

Sound of B p p p. Sound of B p p p. Sound of Q p p p. Sound of Sound of R r r r. Sound of R r r r. Sound of S s s Sound of S s s Sound of T t t Sound of T t Sound of U O. Sound of U O. Sound of V p p p. Sound of V p p p. Sound of W w w Sound of X x x x. 上到 A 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 上 lalala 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 mamma mamma lalala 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 lalala

आता आपल्याला एक वेळा आपल्याला रिपीट एक वेळेला एकच घेऊया गेट लावलेले आहेत कुणीही जायचं आहे खरं झाल्या आपण आपण बरं का आपण कसं जाणार आहोत सर्व माझ्या मित्र आपल्याला जर वाटलं ते करेक्ट आहे तर पुढे जाणार आहोत बरोबर आहे ही सिस्टम जगामध्ये इंग्रजी ही फोनिकाची आहे फोनिक साऊथचा ता जन्म आहे तो फोनिक साऊथ पण इंग्रजांनी अशाला काय केलं माहिती का तस आपण इंग्रज बोलताना आपण फार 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 पॅकेज येतो असं म्हणतात कसं आहे काय समजत नाही आपलं ते कसं शिकवलं इंग्रजी मॅच होतो इतके आपण न शिकवणार आहोत ऍक्च्युअल मध्ये मराठी खेळ आणि याच्यामध्ये मराठी वृद्धिंगत होते आपण कितीतरी बोललो इंग्रजी आपण सोडू शकत नाहीये बरोबर आहे की नाही म्हणून फोनिक म्हणजे ही मराठी ही जी आहे की आपल्याला टप्प्याटप्प्याने देशामध्ये मित्रांनो यायची आहे आणि हे म्हणजे अठराशे नव्वदचा विषय हा पण टप्प्याटप्प्याने आपले काय बदलले आणि आपण सगळं विचारलो कशा पद्धतीने असतं ते म्हणून माझी विनंती आहे सर्वांनी बेटा बेटा एक दोन मिनिट आता आपण जण जेवायला जाणार आहोत तर लंच झालं की पुन्हा आपण इथे येऊया त्याच्यानंतर फक्त अर्धा तासाचा प्रोग्राम आहे त्यानंतर दोन म्हणजे एक ताईचं आणि एक भैयाच असं आपण एक फक्त त्यांचं मनोह घेऊया दोन दोन मिनिटाचं नाही त्यानंतर मी दोन एक मिनिट बोले सर बोलतील आणि नंतर आपला कार्यक्रम नंतर संपेल आता चाळीस मिनिटं फक्त त्याच्यानंतरचा आपण तो कार्यक्रम घेऊया यो मॅडम पण त्यानंतर आपल्याला समारोपीय भाषण समारोपीय यो मॅडम बोलणार आहे आपण सुरुवात एक मिनिट अजून मी बोललो नाही जा लोक बेटा बेटा थांबा गेट एक मिनिट म्हणून मला खरं सांगा एका आवाजामध्ये तुम्हाला हा फोने की मराठी आवडला का व्हेरी खरोखर आवडला असेल तर हात वरती केला सर्वांनी आणि का थँक्यू सो मच थँक्यू सो मच मिस्टर तर कोणी की मराठी आज हा तुम्ही आज वेगवेगळ्या वेगळा कार्यक्रम शिक्षकासाठी जे ठेवला प्रशिक्षण शिबिर ते काय सांगाल त्याबद्दल बघा आपले जास्तीत जास्त गोर गरीब दिन दलित ही सर्व मुलं सरकारी शाळेत शिकतात आणि प्रत्येकाचं स्वप्न असतं की माझा मुलगा मुलगी चांगली शिकावे परंतु दुर्दैवाने थोडा दर्जामध्ये प्रॉब्लेम आहे गव्हर्मेंट स्कूल्समध्ये म्हणून आपण फोनिक इन मराठी म्हणजे इंग्रजी शिकताना फार अवघड वाटतं फोनिक इन मराठी याचा अर्थ मातृभाषेमध्ये मा आपल्याला इंग्लिश शिकवायची समजा तर हीच तेलुगूला आंध्राला जर शिकवली तर वेगळ्या पद्धतीने शिकवलं जाईल पण इंग्रजी सोप्या भाषेत मुलांच्या हृदयामध्ये बसावी आणि त्यांचे इंटरव्ह्यू ते फेल होऊ नये भविष्यामध्ये त्याकरता हा कार्यक्रम आपण घेतलेला आहे आपण शिक्षकांना ट्रेनिंग यासाठी देतो आहे त्यांनी प्रत्येक वर्गातल्या शिक्षकांना पहिलीपासून तर सातवी आठवीपर्यंतच्या मुलांना हे प्रशिक्षण द्यायचं आहे याचा फायदा काय होणार आहे आता विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना बघा भूकंपट्टी आणि प्रॅक्टिकल ह्यात जो फरक आहे तो ह्यात फरक आहे त्याचा आता प्रत्येक बॉडीच्या ॲक्शनवरनं आपण अक्षरं शिकवतो आहे त्यांना इंग्रजी अक्षरं त्याच्यामुळं ते अविस्मरणीय असतात कायमस्वरूपी आता ही आज पहिली स्टेप आहे पंधरा ते वीस दिवसानंतर दुसरी स्टेप असेल त्याच्या आणखीन एका महिन्यानंतर तिसरी स्टेप असेल तिन्ही स्टेप जेव्हा होऊन जातील तर कोणत्याही मुलाला इंग्रजीचा प्रॉब्लेम येणार नाही सोप्या भाषेत तो समजेल हो ही संकल्पना कशी सुटली हे ना अकोल्याचे जिल्हा परिषदचे शिक्षक आहेत मनोजजी भगत म्हणून त्यांनी सात वर्ष कसं की एन जी ओ येतात आपल्या भारतामध्ये खरं म्हणजे एकोण अठराशे नव्वदपासूनचं हा फोन इन म्हणजे त्याच्यावरनं ते इंग्रजींचं सगळं आहे तर भगत सात वर्ष आतोनात परिश्रम करून हे संशोधन केलेलं आहे आणि ते प्रचंड सक्सेस झालं रिसर्च आपण त्यालाच म्हणतो आणि मला ते आवडलं म्हणून मी माझ्या मतदारसंघात घेतलं आता महानगरपालिकेत घेतो आहे राज्यभरात घेण्याचा माझा मानस आहे आज जे प्रशिक्षण शिबिर घेतलं हे फक्त जिल्ह्यापुरतं आहे तर मराठवाडा पातळीवर नाही आता जस्ट जिल्ह्यापुरतं घेतलं जिल्ह्याच्या ज्या सरकारी शाळेत त्याच्यात एक एक शिक्षक बोलवले पूर्ण पण नाही बोलू शकलो आपण आता बाकीच्या पण शिक्षकांना हे शिक्षक ट्रेनिंग देतील जे शिकले ते आणि भविष्यामध्ये आजच्या एका महिन्यानंतर टप्प्याटप्प्याने आपण मराठवाड्यामध्ये सुरू करणार आता हे तुमच्या पातळीवर झालं शासन स्तरावर प्रशिक्षण शिबिर व्हावं असा काही प्रयत्न केले जात असतो आता शासन स्तरावर दर तीन ते सहा महिन्याला प्रशिक्षण होत असतं दुर्दैवाने कोणी करत नाही हा भाग वेगळा आहे मी मागे लागून हे प्रशिक्षण करून घेतो आहे करून घ्यावं लागतं केंद्र प्रमुख विस्तार अधिकाऱ्यांना ते करून घेतलं की होतं आज आत्ता आम्ही बघितलं तर तो भगत सर पण शिकवताना शिक्षक आणि विद्यार्थी पण खूप म्हणजे उत्साहाने ते उच्चार करत होते याच्याकडे कसं बसत होत बघा तुम्ही आज बघितलं असेल भगत सर जेव्हा शिकवत होते सुरुवातीचे पाच मिनिटं सगळ्या शिक्षकांमध्ये काय आपण आलो आहे बम बोललाय म्हणून बसायचं आहे त्याचा धाक आहे वगैरे वगैरे बरोबर आहे पण जसा तसा तसा जसा त्याच्यामधलं गेलं शिक्षक स्वतः इतके प्रचंड खुश झालेले आहेत ते उत्साहाने असं अक्षरशः डान्स करत होते आणि शिकत होते या लेवलवर आहे म्हणजेच काय शिकवण्याची पद्धती असते म्हणून मी कायम सांगत असतो जिल्हा परिषदमधला दर्जा जो हिनावलेला आहे त्याला आपण आपल्या म्हणजे भारताच्या दृष्टिकोनातून शिकवलं पाहिजे संस्कार देऊन शिकवलं पाहिजे तरच ते शिक्षण बरोबर होतं आणि त्याचा प्रचिती मी आज दाखवली या निमित्ताने का तुम्ही काय आव्हान करणार शिक्षकांना मी सर्व शिक्षकांना हात जोडून आव्हान करेल बघा देशामध्ये मिलिट्रीनंतर आपल्याला देशाची जबाबदारी दिलेली आहे आमच्या पूर्ण बजेटमधला जवळपास सत्तर टक्के हिस्सा एकता आम्ही शिक्षकांवर शिक्षणावर नाही बरं का शिक्षक कामवर खर्च करतो आहे दोन लाख कोटी रुपयाच्या सॅलरीमधं चौऱ्याहत्तर हजार कोटीची सॅलरी फक्त एकी त्यांना देत हो। आहोत आणि समजा डब्ल्यू डी महसूल खातं जलसंधारण जलसंपदा ही सगळी छोटीस खात्यांचं एकीकडे आणि ह्याचं एकीकडे ते आम्हाला भांडवल देतात बिल्डिंग बनवून देतात रोड बनवून देतात हे आम्हाला पिढ्या बनवून देतात शिक्षक लोक आणि म्हणून मी त्यांना विनंती करेन की त्यांनी आपापल्या मुख्यालयी राहायला जावं त्या कामात वातावरण संस्कारमय बनवावं जर तुम्ही असे राहिले बागडले हसले खेळले कारण तो कायदा आहे मी काही नवीन मी हा कायदा आणला नाही परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेब आणि जितके महापुरुष आहेत प्रत्येकाने शिक्षणावर सगळ्यात जास्त भर दिला आहे म्हणून त्यांना विनंती करेल दर्जेदार शिक्षण आपण द्यावं